नमस्कार, मी मच्छिंद्र सतीश कांदळकर, राहणार तळेगाव दिघे, Riyansh Multitrade Private Limited Sangamner या कंपनीमध्ये हेल्थ कन्सल्टंट म्हणून काम करतो. तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं <clears throat> जे अमृत ज्यूस आहे, डायबोची प्रोडक्ट आहे, ऑर्थोची प्रोडक्ट आहे, याचे खरंच रिझल्ट आहे का, तर रिझल्ट दाखवा. तर असाच एक जबरदस्त रिझल्ट आम्ही डायबिटीससाठी घेतलेला आहे. तर काकांना 10 वर्षापासून डायबिटीसचा त्रास होत होता आणि त्यांना इन्सुलिन चालू होतं अक्षरशः, आणि ते इन्सुलिन नंतर त्यांना गोळ्या चालू झाल्या. तर गोळ्या पण आपल्या डायबोजी प्रॉडक्टनी त्यांच्या बंद झालेल्या आहे. इतका जबरदस्त रिझल्ट काकांना आलेला आहे. तर तो आपण काकांच्या तोंडून ऐकूया. काका, काय नाव तुमचं?
रमेश गोपीनाथ डमाळे.
कधीपासून त्रास होता तुम्हाला डायबिटीसचा?
हा 10 वर्षापासून.
10 वर्षापासून होता ना? नंतर काय काय तुम्हाला आधी इन्सुलिन चालू होतं?
इन्सुलिन चालू होतं.
त्याच्यानंतर
काय त्रास होता तुम्हाला?
गोळ्या चालू केल्या.
गोळ्या चालू केल्या.
हा, नंतर आता तुमची आमची भेट झाल्यामुळे हे औषध घेतलं.
औषध घेतल्यानंतर कसा रिझल्ट आला तुम्हाला?
औषध घेतल्यानंतर जवळजवळ गोळ्या बंदच झाल्या.
गोळ्या बंद झाल्या.